जाधवांची कन्या भोसल्यांची सून, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शिवबाची माता भाग्य कोणत्या. राष्ट्रमाता सन्मान जरी व्यथावरी सलते, ऐका लक्ष देऊन मी जिजाऊ बोलते, ऐका लक्ष देऊन मी जिजाऊ बोलते. पौष पौर्णिमा शके पंधराशे एकोणीसमध्ये आमचा जन्म झाला. आमचं नाव जिजा ठेवण्यात आले. आमच्या स्वागतासाठी दारादारामध्ये रांगोळी काढल्या गेल्या, तोरण लावले गेले, हत्तीवरून साखर वाटण्यात आली. आमचं नाव जिजा ठेवण्यात आले. जिजा म्हणजे जय आणि विजय. आमच्या अवतीभोवती सरदारांचे वर्दळ, युद्धांचे डावपेच, सल्लामसलती, रयतेची गाऱ्हाणे, न्यायनिवाडे तर नृत्याचे असे होते आमचे बालपण. बालपणापासून युद्धकला तर आम्ही शिकलोच होतो, पण त्याचबरोबर सातशेच्या वर मुलींची एक फौज तयार केली होती. पहाटे पहाटे जेव्हा आम्ही घोड्यावरून रपेट करण्यासाठी निघायचो तेव्हा गावकोसातल्या काही बायका कौतुक करायच्या आणि काही नाकही मुरडायच्या. काही म्हणायच्या कसं होईल या पोरींचं. पण आम्हीही निश्चय केलेला होता, स्वतःसोबत इतरांचंही रक्षण करायचं होतं. म्हाळसा राणीच्या इच्छेखातर आम्ही सहा भाषा शिकल्या. मराठी, संस्कृत, उर्दू, अरबी, फारसी आणि कन्नड. रामायण महाभारताबरोबरच आम्ही नामदेवाची गाथा, कुराण आणि बायबल देखील वाचले, तसे समजूनही घेतले. आणि आमच्या मनात प्रश्न निर्माण झाला की धर्म धर्म म्हणजे नेमके काय? सकल मानवजनांचे कल्याण की केवळ कर्मकांड? आम्ही तलवार चालवतो कुणासाठी? परकीयांची चाकरी आम्ही का करायची? झुंजीत झुंजणारे आपण, मरणारेही आपण आणि मारणारेही आपण, आणि मिळून येतो तो शहा बादशाह. आपण स्वतःसाठी का झुंजत नाही? आणि कसलं आले हे पारतंत्र्यातलं मुरदाड जगणं? हे सगळे विचार आमच्या मनात वादळ निर्माण करत होते. अवघी रयत अत्याचाराला कंटाळली होती. अबलांच्या आर्त किंकाळ्यांनी सह्याद्रीलाही जाग आली नव्हती. जणू काही प्रतिकार शक्ती संपली होती. तो अन्याय अत्याचार पाहून तळपायाची आग मस्तकाला जात होती. लखुजी आम आमच्या मनात प्रश्न निर्माण झाला. आम्ही लखुजीराजांना विचारलं, हे कोणी का संपत नाही? आपण स्वतःसाठी का झुंजत नाही? लखुजीराजांनी उत्तर दिलं, जिजा, मराठ्यांनी याच भूमीवर अस्मंताकडे बघून तुताऱ्या वाजवल्या होत्या. हर हर महादेवाच्या गर्जनेत ढाल तलवारी लढवल्या होत्या. पण हा समाज एक संघ नाही, तो विखुरला गेला आहे. जाती धर्माची उतरण पक्की झाली, पारतंत्र्याची चीड नाही, स्वतःची ओढ नाही. जिजा, समाजाला बांधून ठेवतो तो एक संघ, स्वातंत्र्य विचार. आम्ही पुन्हा विचारलो, आम्ही एक विचारासाठी काय करावं? आम्ही पाहतोय गेल्या कित्येक वर्षांपासून आपण पारतंत्र्याच्या अंधाराखाली चाच पडतोय. शब्दांची जुळवणी करत पुन्हा वडिलांनी उत्तर दिले, जिजा, जिथे रयतेचा छळ होतो, रक्ताचे पाट वाहतात, तिथे गवतालाही भाले फुटतात. मातीतील उमलणाऱ्या सहस्र कोंबांना जगण्याचं दान मिळतं स्वातंत्र्याच्या सूर्यामुळे. पण हा सूर्य असा सहजासहजी वर येत नाही. त्यासाठी पारतंत्र्याचा श्वास कोंडावा लागतो. मनगटात बळ आणून तलवारीचे घाव घालावे लागतात.
आमच्या मनात विचार आला, हे मुधाई किती सोसले. यवनांनी कापून फेकून दिलेल्या माझ्या लेकरांची प्रेतही तू वाहून नेली. अब्रू लुटून नेलेल्या लेकी सुनांना तू काठावर स्थान दिलंस. पेटती गावं विझवत राहिलीस, काठावर स्मशान बनवलंस. पण आता विझवत राहायचं नाही, आता फक्त पेटायचं. आणि कसं पेटायचं मी मी तुला सांगेन. आमचा हा विश्वास शहाजीराजांना ठाऊक होता. शहाजीराजे आणि आमचं लग्न झालं. आमच्या मनात स्वातंत्र्याची पहाट होऊ लागली. आमच्या पोटामध्ये अंकुर वाढू लागला. आम आम्हाला डोहाळे लागले. आमचे डोहाळेच वेगळे होते. आम्हाला सुगंधित सरबते किंवा मेवा मिठाई नको होती. आम्हाला हत्तीवर बसावेसे वाटत होते. आम्हाला एकूण सहा अपत्य झाली. पहिले संभाजीराजे, नंतर चार झाली आणि शेवटचे सं शिवाजीराजे.